नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या 11 एप्रिल रोकडेश्वर प्रसन्न व हनुमान जयंतीनिमित्त मानाचे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान, घोटावडे गाव, तालुका मुळशी येथे श्री रोकडेश्वर केसरी मैदान संपन्न होत आहे. मैदानाचं पारितोषिक बघताय, प्रथम पारितोषिक 1,50,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 99,999 आणि पुढील पारितोषिक देखील बघताय मित्रांनो. पुणे विभागामध्ये असे चांगले असे पारितोषिक मित्रांनो नेहमीच असतात आणि हे सुद्धा बक्षीस स्वरूप मित्रांनो खूप चांगलं आहे. तर मित्रांनो, या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे STC लाईव्हवरती. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी 100% आपल्याला दिसतील. चला तर मित्रांनो, बघूया या मैदानातील काही संभावित आणि टॉपचे पैरे. मित्रांनो, पहिलाच संभावित आणि टॉपचा पायरा या मैदानातील तुम्ही बघताय हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा महान भारत केसरी हरणे आणि त्याच्यासोबत असू शकतो कबाली 4x4. जेव्हा जेव्हा ही गाडी पळाली तेव्हा तेव्हा ही गाडी गुलालात राहिली आहे. चांगला असा स्पीड आहे या गाडीला आणि मोठ्या मोठ्या मैदानांमध्ये या जोडीचं नियोजन नेहमीच असतं. त्याच्यामुळे मित्रांनो, या रोकडेश्वर केसरी मैदानातील हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित पायरा तुम्ही बघताय बैलगाडी क्षेत्रातील देखणा हत्यार आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये बॉस म्हणून ज्याची ओळख असा निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा लाडका सुंदर बॉस आणि त्याच्यासोबत शकतो शंभू बाजी ग्रुप खडकवासला यांची बुलट. हा सुद्धा मित्रांनो एक संभावित आणि टॉपचा पायरा. या सुद्धा गाडीला जबरदस्त असा स्पीड लागेल. हा सुद्धा या मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा. आणि मित्रांनो, सुंदरला मैदान जवळचं आहे. सुंदर या मैदानामध्ये मित्रांनो येण्याची खूप पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय चालू सीझनमध्ये धुमाकूळ घालणारे दोन्ही सुद्धा नंदी गजा 4x4 आणि बावधनकरांची आणबान शान बावधनकरांचा लक्ष. मित्रांनो, 2024 हंगाम चांगला असं गाजवलं या दोन्ही नंदींनी आणि ही जर जोडी पाडली तर यासुद्धा जोडीला जबरदस्त असा स्पीड लागेल. हा सुद्धा या रोकडेश्वर मैदानातील एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय सासवडकरांचा बादल चालू सीझनमध्ये मैदानात गाजवणारा आणि त्याच्यासोबत शकतो अमित पाटील सुपणे यांचा टिटवी. दोन्हीसुद्धा मित्रांनो टॉपचे नंदी आहेत. टिटवीसुद्धा मित्रांनो ज्या मैदानात जातोय त्या मैदानात गुलाल घेतोय आणि या जोडीचं समीकरण देखील खूप चांगलं जुळून येईल. हा सुद्धा या रोकडेश्वर केसरी मैदानातील संभावित आणि टॉपचा पायरा. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय संग्राम उदयसिंह पाटील यांच्या दावणीतील टॉपचा हत्यार उगलेवाडीचा तेजा आणि त्याच्यासोबत असू शकतो ओमकारदास शिंदे यांच्या दावणीतील जगदीश बापू शिंदे यांच्या दावणीतील सोन्या 2211. मित्रांनो, सोन्याने सुद्धा 2024 हंगाम खूप चर्चेत आला आहे. जसं पिस्टनने बापूंचं नाव गाजवलं आहे तसंच मित्रांनो सोन्यासुद्धा गाजवतं आहे. त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय शेवाळ्याबांचा पाखरे आणि त्याच्यासोबत असू शकतो पैलवान अभिजित भैया पवार यांचा पंचम हिंद केसरी सर्जा. मित्रांनो, दोन्ही नंदींची आपण बघायला गेलो तर एकविरा केसरीला सेमीमध्ये पाखरेची हार झाली होती आणि कालच्या लेंगरे मैदानात सर्जाची मित्रांनो गटाला हार झाली होती. दोन्हीसुद्धा नंदी टॉपचा कमबॅक करतील येणाऱ्या आगामी मैदानामध्ये. रोकडेश्वर केसरी मैदानात सर्जा येईल की नाही अपडेट नाही, परंतु जर आला तर हा एक संभावित पायरा असू शकतो मित्रांनो.
टॉपचा स्पीड लागेल या गाडीला, कारण दोन्हीसुद्धा नंदी टॉपच्या आहेत आणि नक्कीच दोन्हीसुद्धा नंदी कमबॅक करतील. पुढील नंदी तुम्ही बघताय साताऱ्याच्या आन बान शान सातारा एक्सप्रेस बलमा. मित्रांनो, मागच्या मैदानात देखील सेमीला बलमाची हार झाली, परंतु अक्षयदा टॉपचंच नियोजन करतात आणि येणाऱ्या आगामी मैदानामध्ये नक्कीच बलमा कमबॅक करेल. रोकडेश्वर केसरी मैदानात बलमा येईल की नाही याच्याबद्दल अपडेट नाही, परंतु बलमा आला तर कोणासोबत दिसू शकतो? तर विठ्ठल नानांच्या तेजासोबत मित्रांनो बलमा दिसण्याची शक्यता आहे. हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. यासुद्धा गाडीला तुफान स्पीड लागेल. नानांचा तेजासुद्धा मित्रांनो टॉपमध्ये पळतो, त्याच्यामुळे यासुद्धा जोडीचं समीकरण खूप चांगलं जुळून येईल. पुढील नंदी तुम्ही बघताय पिंटूशेठ मोडक वडकी यांचा चालू सीझनचा बादशाह कॉकटेल उर्फ सुंदर. मित्रांनो, प्रत्येक सीझनमध्ये कॉकटेल टॉप पळत असतो आणि उद्याच्या रोकडेश्वर केसरी मैदानात कॉकटेल येण्याची खूप शक्यता आहे. कॉकटेल आला तर कॉकटेलसोबत कोण दिसू शकतो? तर जगदीश बापू शिंदे यांचं बैलगाडी क्षेत्रातील देखणं हत्यार पिस्टन 2211 आणि कॉकटेल पुन्हा एकदा ही A1 जोडी आपल्याला दिसण्याची शक्यता आहे. जेव्हा जेव्हा ही जोडी पळते तेव्हा तेव्हा ही जोडी गुलालात असते आणि टॉपचा स्पीड लागतो या जोडीला, त्याच्यामुळे हा सुद्धा एक संभावित आणि टॉपचा पायरा आहे. पुढील नंदी तुम्ही बघताय कारुंडेची आन बान शान कारुंडे एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, सध्या 4-5 मैदानांमध्ये धुमाकूळ घालतोय तो कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि मालकसुद्धा मित्रांनो टॉपचाच पायरा करतेत आणि जर जोडीचं त्या समीकरण जुळून आलं तर एक नंबर होतोय चिक्याचा. ज्या मैदानात जातोय बकासूरसोबत देखील 3-4 नंबर केले, तसे लखनसोबत देखील 3-4 नंबर चिक्याने केले आहेत आणि टॉपच्या नंदींसोबत टॉपमध्येच पळतोय तो कारुंडे एक्सप्रेस चिक्या. तर या मैदानात चिक्या कोणासोबत दिसू शकतो? छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या, राजा सम्राट या दावणीमधीलच मित्रांनो चिमण्या आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या हा एक संभावित आणि टॉपचा पायरा आपला नक्की दिसू शकतो. तुफान असा स्पीड लागेल या सुद्धा गाडीला. पुढील संभावित आणि टॉपचा पायरा तुम्ही बघताय अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी मराठवाडा केसरी 1 नंबरची मानकरी, तसेच अनेक मैदानामध्ये 1 नंबर केलेली जोडी घोटचा छोटा सर्जा आणि दशम हिंद केसरी bakasur A1 जोडी मित्रांनो आपल्याला नक्कीच पालताना दिसू शकते. तुफान असं स्पीड लागतं या जोडीला. जेव्हा जेव्हा ही जोडी पळते तेव्हा तेव्हा ही जोडी गुलालात तर राहते, परंतु एक नंबर देखील मित्रांनो करते. टॉपचा स्पीड आहे घोटच्या छोट्या सर्जाला आणि दशम हिंद केसरी बकासूरला सुद्धा, त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण चांगलं जुळून येतं. तर कशी वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे आहेत या मैदानातील मित्रांनो काही संभावित आणि टॉपचे पैरे. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा आणि मित्रांनो घोटचा छोटा सर्जा आणि bakasur ही जोडी पाळली तर नक्कीच गुलालात राहील. या मैदानात येणाऱ्या सर्व नंदींना खूप खूप शुभेच्छा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.